नमस्कार, मी दीपा बाणाईत. news marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. कोऱ्हाळ्याचे माजी सरपंच प्रवीण कांडेलकर यांच्या सौभाग्यवती जिजाबाई कांडेलकर यांची बोदवड बाजार समिती उपसभापतीपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार एकनाथराव खडसे यांच्या मार्गदर्शनात त्यांना ही संधी मिळाली. कोऱ्हाळ्याचे माजी सरपंच प्रवीण कांडेलकर यांच्या सौभाग्यवती जिजाबाई कांडेलकर यांची कृषी उत्पन्न बाजार समिती बोदवड या पदासाठी बिनविरोध निवड झाली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार एकनाथराव खडसे यांच्या मार्गदर्शनात त्यांना ही संधी मिळाली. कृषी उत्पन्न बाजार समिती बोदवडचे माजी उपसभापती ज्ञानेश्वर अशोक पाटील यांनी राजीनामा दिल्याने निवड करण्यासाठी जिल्हा उपनिबंधक यांचे आदेशान्वये अध्यासी अधिकारी DV Patil, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था जळगाव यांचे उपस्थितीत निवड प्रक्रिया पार पाडली. त्यामध्ये बाजार समितीचे उपसभापती पदी जिजाबाई प्रवीण कांडेलकर यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. या प्रसंगी आमदार एकनाथराव खडसे यांच्याकडून सत्कार. बोदवड बाजार समितीच्या नवनिर्वाचित उपसभापती जिजाबाई प्रवीण कांडेलकर यांचा सत्कार माजी मंत्री आमदार एकनाथराव खडसे, ॲडव्होकेट रवींद्र पाटील, रोहिणी खडसे, कुरा लोकनियुक्त सरपंच डॉक्टर BC Mahajan, Bhagwat Tikare, माजी सरपंच बोदवड कैलास चौधरी, प्रवीण कांडेलकर यांनी केला. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.